नमस्कार. जनतेचा पॅनल जनतेचा पॅनल म्हणजे सैनिक समाज पार्टीच्या पॅनलवरच्या अपक्षांचा पॅनल विजयी होणार आहे म्हणजे आहे. सैनिक समाज पार्टीने हा एक डाव रचलेला आहे की जो अपक्ष अपक्ष उमेदवारी करत आहेत यांचा पॅनल तयार केला आहे, संपूर्ण महाराष्ट्रात केला आहे. मुंबई, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजी महाराज नगर वगैरे वगैरे अशा मोठमोठ्या मनपाच्या निवडणुकीमध्ये हा पॅनल तयार झाला आहे आणि दोन तारखेनंतर त्यांची नावे नावे डिक्लेअर केल्या जाणार आहेत. त्यामुळे हा जो डाव आहे, गनिमी कावा आहे, सैनिक समाज पार्टीने आखलेला गनिमी कावा आहे, याचा अर्थ असा आहे की right to recall right to रिकॉलची मागणी मान्य अण्णा हजारेने अनेक वर्षापासून केलेली आहे. परंतु जे सत्तामध्ये बसलेले आहेत, नव्वद टक्के गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ते हा कायदा मंजूर करणार नाहीत, त्याचं बिल पास करणार नाहीत, संसदेत मांडणार नाहीत किंवा कोणत्याही विधानसभेत मांडणार नाहीत. परंतु सैनिक समाज पार्टीने राईट टू रिकॉल हा कायदा समाजाने पारित करायचा आहे, आम समाजातील नागरिकांनी पारित करायचा आहे. कारण या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्के असे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत जे आमदार, खासदार, मंत्री झालेले आहेत. ह्या नव्वद टक्के लोकांची दहशत आहे आणि त्या दहशतीच्या जोरावरच ते निवडून येतात, पैसे वाटून निवडून येतात, काळे पैसे वापरतात, बेहिशेबी मालमत्ता वापरतात. कोणतीही सरकारी यंत्रणा त्यांच्यावर कंट्रोल करू शकत नाही. ना इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, ना पोलीस डिपार्टमेंट, ना प्रशासन, कोणीही त्यांची कारवाई करू ना करू शकत नाही, कारण त्यांच्या हातातच हे यंत्रणा आहे. म्हणून ह्या यंत्रणेला दबावात ठेवून हे काम चालू आहे. याचा पर्दाफाश फक्त समाजच करू शकतो. समाजाने आता जागृत झालेला आहे, समाज जागृत झाला आहे आणि अपक्षांचा पॅनल जो सैनिक समाज पार्टीने आपल्या समाजापुढे ठेवला आहे त्याचा अंमल घेणार आहे, समाज अंमल घेणार आहे, मतदार अंमल घेणार आहेत आणि या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेबाहेर करण्यासाठी हा सैनिक समाज पार्टीने डाव रचलेला आहे आणि हा यशस्वी करण्याचं काम जनता करणार आहे. जनतेने ह्या ठाम निश्चय केला आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांचा पॅनलच निवडून द्यायचा.
सैनिक समाज पार्टीचा पॅनलच निवडून द्यायचा ह्या ठाम ठराव केलेला आहे, निश्चित केला आहे, दृढ निश्चय केला आहे. आणि त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा जो डाव आहे, गनिमी कावा आहे, तो या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निश्चित यशस्वी होणार आहे. आणि कारण या लोकांनी, यांना कोणतीही नैतिकता नाही, दलबदलू लोक आहेत, ज्या पक्षाकडून तिकीट मिळेल त्या पक्षाकडे ते उमेदवारी करतात, पण यांना हरवण्याचं महत्त्वाचं कार्य सैनिक समाज पार्टीचं पॅनल करणार आहे, अपक्षाचं पॅनल करणार आहे. त्यामुळे जनजागृती झालेली आहे, जनतेने उठाव केलेला आहे आणि तो या निवडणुकीच्या माध्यमातून यशाकडे वाटचाल करत आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने जो आखलेला हा डाव आहे तो प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये यशस्वी होणार आहे. आणि हीच क्रांती आहे, हीच क्रांती सैनिक समाज पार्टीने सुरू केली आहे, ती जनतेच्या आधारावर केली आहे. जनतेनं कोणत्याही कायद्याची अपेक्षा करू नका, कायदा करणारे तुम्ही आहात, कायदा करणाऱ्यांना पाठवणारे तुम्ही आहात, तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही सर्वस्व आहात. तुम्हाला एकत्र करण्याचं काम सैनिक समाज पार्टीने केलं आहे. तुम्ही सुशिक्षित आहात, इमानदार आहात, देशभक्त आहात, त्यामुळे तुमच्या तुम्हाला हे जे केलेलं आव्हान आहे तुम्ही नक्की पेलवणार याची सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठाला खात्री झालेली आहे. त्यामुळे हा जो निवडणुकीचा माहोल आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो तुम्ही ध्यानात घेतलेला आहे. त्यामुळे तुमचे सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.